नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. या वातावरणमध्ये मित्रांनो आपण लावले आहेत शेळ्या बांधाला मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे चरत आहेत मित्रांनो. भरपूर असा वेगवेगळ्या प्रकाराचा चारा मिळतो मित्रांनो शेळ्याला खायला. त्याच्यामुळे मित्रांनो खुराकही देण्याची गरज पडत नाही मित्रांनो. जे शरीराला शेळ्याच्या शरीराला मित्रांनो घटक लागते हे या वेगवेगळ्या झाड पाल्यातून मित्रांनो त्याला मिळून जाते. खुराक व काही देण्याची गरज नाही मित्रांनो शेळ्याला. हे फिरस्ती शेळीपालन आहे मित्रांनो, बघू शकता. पूर्णतः फिरस्ती शेळीपालन असल्याने मित्रांनो आपल्या शेळ्या आजाराला कमी प्रमाणे बळी पडतात मित्रांनो. आणि पडल्या बी मित्रांनो तर ह्या झाडपाल्यामुळे ते आपापल्या रिकवर होतात मित्रांनो. त्याला जास्त मेडिसिन द्यायची गरज पडत नाही. बघू फिरस्ती शेळीपालनमध्ये मित्रांनो ह्या दिवसात काहीही अडचण राहत नाही मित्रांनो. चारा भरपूर प्रमाणात असतो मित्रांनो शेळ्यासाठी. आपल्या शेळ्या मित्रांनो सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान मित्रांनो चरायला सुटतात व पाच ते साडेपाचच्या दरम्यान मित्रांनो आपण शेळ्या नेऊन बांधतो मित्रांनो. चारा हे भरपूर असल्याने मित्रांनो शेळ्या आपल्या लवकर जगतात. बघू शकता मित्रांनो, शेळ्या आपल्या बसलेल्या आहेत आता. आपण मित्रांनो दीड ते दोन तास शेळ्या बसवतो मित्रांनो. शेळ्या हे बसल्याने मित्रांनो खाल्लेलं हे रवंत करतात मित्रांनो. रवंत केल्याने त्याच्या पोटात जागा मोकळी होती मित्रांनो आणि तेवढाच चारा अजून ते खातात. तर ही होती मित्रांनो छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.